राजापूर तालुक्यातल्या जैतापूरमधून हापूस आंब्याची पहिली पेटी मुंबई बाजारात रवाना झाली आहे. जैतापूरचे प्रसिद्ध आंबा व्यापारी रिजवान युसुफ काझी यांनी मुंबई बाजारात आंब्याची पेटी फेब्रुवारीतच पाठवून हा मान मिळवला आहे.
जैतापूर हे गाव जिल्हा आणि तालुका पातळीवर हापूस आंबा उत्पादनामध्ये नेहमीच अग्रेसर ठरलं आहे. तसंच पर्यटनाच्या दृष्टीनं राजापूर तालुक्याच्या वेबसाईटवर जैतापूर गावाचं नाव झळकत आहे. जैतापूर गावामध्ये हापूस आंब्याबरोबरच फणस, करवंद, बोरं, काजूगर, जाम, विलायती जाम, रतांबे, जांभूळ, चिक्कू, पेरू या फळांचा स्वाद भरपूर प्रमाणात चाखायला मिळतो. यासाठी मुंबईकर चाकरमानी आपला मोर्चा जैतापूर गावाकडे वळवतात आणि मनमुराद याचा आस्वाद घेतात. मुंबईला जाताना आंब्याची साठं, फणसाची साठं, फणसाचे तळलेले गरे आणि कोकम सरबत, आवळा सरबत तसंच वेगवेगळी लोणची घेऊन जातात. या सर्व कोकणी मेव्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळाला आहे. मुंबईला या सर्व फळांची विक्री Crawford market, Navi Mumbai, Vashi market इथून केली जाते. याकरता मोठ्या प्रमाणात हा व्यापार जलवाहतुकीनं कार्गो बोटीनं विजयदुर्ग बंदरातून केला जाणार आहे. तसा प्रस्ताव महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड मुंबईकडे विजयदुर्गचे बंदर निरीक्षक रामदास गवार यांनी पाठवला आहे. त्याला लवकरच मान्यता मिळेल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान जैतापूरचे प्रसिद्ध आंबा व्यापारी रिझवान काझी यांनी आपल्या बागेतल्या आंब्याचं पहिलं उत्पन्न खाजगी वाहनाद्वारे मुंबईसाठी रवाना केलं.
जैतापूरमधून रिजवान युसुफ काजी यांच्या या व्यवसायामधून आज ही जागतिक पातळीवरती मुंबईसारख्या ठिकाणी आंब्याची पेट्या भरून जात आहेत. हा जैतापूरसाठी एक सुवर्ण दिवस आजचा समजला जातो आहे. आणखी या कारणाने आजच्या आज ह्या पेट्या भरून रवाना होत आहेत. मुंबईकरी चाकरमानी याचा स्वाद घेतील हे निश्चित.
सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.